नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach Prem मालिकेमध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. जीवा आता नंदिनीसाठी एक ब्लॉग बनवत आहे आणि तो सोशल मीडियावरती तो अपलोड करणार आहे. सगळेजण आता तो ब्लॉग बघत असतात. काव्या, पार्थ, मानिनी, पिहू, घरातील सगळेच जण, आता नंदिनीसुद्धा तो ब्लॉग बघत असते. तर त्याने एक ब्लॉग अपलोड केलेला असतो की मी जीवा नंदिनी देशमुख पुढच्या एकवीस तासात मी माझ्या बायकोला मनवण्याचं मनावरती घेतलेलं आहे आणि माझ्या बायकोचा हात मिळवण्यासाठी तुम्हा सगळ्यांच्या हाताची गरज मला लागणार आहे, तर मला मदत करा. मला ह्या मोहिते हाऊसमध्ये आता शिरायचं आहे आणि माझ्या बायकोच्या मनामध्ये जागा मिळवायची आहे. तर आता हे सगळं नंदिनीसुद्धा बघत असते आणि तिला हे सगळं पाहून धक्काच बसतो. इकडे मात्र काव्या आणि मानिनी आता खूप खुश झालेल्या असतात. तर काव्या म्हणत असते की आमचं मिशन आता सक्सेसफुल होणार, जीवा नंदिनी ताईला जिंकणार आणि मी पार्थ देशमुख यांना परत मिळवणार, असं म्हणून त्या दोघीही आता एकमेकींना मिठी मारतात आणि खूप खुश झालेल्या असतात. मात्र हे सगळं आता पाठीमागून पार्थ बघत असतो आणि आता त्याला हे सगळं पाहून धक्काच बसतो की आता या दोघांचं काय चाललेलं आहे, म्हणजे हे खरंच आता त्यांचं प्रेम विसरून गेले आहेत का, का आता पुन्हा असं हे नाटक करत आहेत, खरंच आमच्यावरती हे प्रेम करायला लागलेले आहेत का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे त्याच्याकडे नाही आहेत, जे की त्याला असे प्रश्न पडलेले आहेत. आणि आजचा हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.